माननीय श्री करण करणभ्या खलाटे माजी सभापती पंचायत समिती बारामती प्रस्तुत धमाल कॉमेडी वेब सिरीजाळ चौकडीच्या शिमा दिवशी पाठ उठायचं थपा थपा भाकरी थपायच्या आणि आपलं टेम्पोत निघून दिवशी मला लग्न आहे तुम्हाला भाकरी पाहिजे मी घरनं करून देईल पण ह्याच्या पलीकडे मी जास्त काय करू शकतो तो आली नाही म्हणजे आमची काय जत्राच होणार नाही कशी गाव जत्रा कशी असती मी दाखवणार आमच्यात काही देव देव, देव नाही पण मुद्दाम दाखवणार आहे जत्रा जत्रा आहे जत्राय जत्रा जत्राय जी अशी जंगी पार्टी करायची नुसता मटण खायचं सुख सुख लाबाड बोलत लाभाड ना लबाड्याचा अवतर ज्या वेळेशिवाय खरं नसतं अजून लहान भांड नाही आणायचं पोट फुटेल की तेवढाच चहाल करत जावा चांगला बर काय झाले पाटलांचा फोन आला पटकन या काय हे एवढे घाई करते ती मला सांग सांगा घ्या घासदान संपलेत का तेल संपलेत काय तुझ्या हाताला आहे का, का नाही माती खाल्ल्यासारखं खावा लागतय हा का रोज तेच सांगायचं मी खाऊ वाटलं तर खायचं आणि नसल खाऊ वाटलं तर बाहेर बघायचं हॉटेल हो बिटेल सगळे चालू असते तिथं खायचं गप केले गप खायचं दुसऱ्या बायका बघ तिथे प्रेमाने नवराला मसालेदार खायला घालतात तुम्ही तंट मिटवाय जाता का दुसऱ्याची बायका बघायला जातो अला का प्रेमजी तुला काय ना का बाहून आडव लावतोय अख्या गावात माहिती ना का भाऊचा व्यवहार कसला का जत्रेचा बाजारला का उधारी वाढलाय रुपये मागितला नाही कुणी तुला का भिंदाच म्हणतोय का आयाला घेऊन जा काय फुकट बिकट बाजार आलाय वय उधार आणलाय आणि माझ तुला माहिती आहे का नसतं पुढचं कॉलेजून आले बाकीच गाव गोळा कर आणि का सरप चला ए कोणाचे नाव घेऊ नको लायके पाहिजे काय चला येऊ का चेअरमॅन तीन किलो तो ती बो काढून का पाच हजार माणसाच दे आमचे दीड किलो तुम्हाला काय वाद वाढव दीड किलो म्हणजे तीन किलोचा म्हणजे अ तुम्हाला काही तर तुकडा टाकला नाही वाद टोक्यात जायचं नाही अरे आमंत्र्याने सांगितलं नाही म्हणून चिडता काय का थांबा येतो कोणत्या बोकड असं

ए का का, तुम्ही आधी निर्धरून बाबाच काका तुम्ही फक्त निर्धरा भाकरी खाऊन घ्या किऱ्या मला बिझत はい。Hey, hey. Hey.